नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. त्या गोष्टीला आपल्या सगळ्यांना सामोरे जावे लागते, तर ती आहे तणाव. तुम्हाला Stress Free राहण्यासाठी वास्तू शास्त्रातील काही नियम मी येथे सांगणार आहे. तर ते नियम कोणते, चला मग पाहूया. घरातील वाद दूर करण्यापासून ते पैशांची तंगी दूर करून धनलाभासाठी वास्तू शास्त्रामध्ये उपाय सांगण्यात आले आहेत. सध्याच्या काळामध्ये अनेकांना भेडसावणारी एक समस्या म्हणजे तणाव. विविध कारणामुळे अनेक जण सतत तणावात असतात. पैसा असला तरी अनेकदा नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. नात्यांमध्ये प्रेम असलं तरी आर्थिक अडचणी असतातच. तसंच अनेक गोष्टींच्या तणावाखाली अनेक जण जीवन जगत असतात. हा तणाव दूर करण्यासाठी देखील वास्तू शास्त्रामध्ये काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्यास तुमचा ताण दूर होऊन तुम्ही आयुष्यातील प्रत्येक क्षण एन्जॉय करू शकाल. तर त्या कोणत्या, तर पाहूया. पहिली गोष्ट, झोपण्याची दिशा. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. वास्तू शास्त्रानुसार झोपण्यासाठी योग्य दिशा निवडणं गरजेचं आहे. वास्तूनुसार दक्षिण किंवा पूर्वेस डोकं करून झोपण्याचा सल्ला दिला जातो. झोपताना चुकूनही डोकं उत्तरेस करू नका. याचं एक सायंटिफिक रिझनसुद्धा आहे, जे डॉक्टर तुम्हाला सांगतात. अन्यथा तुम्हाला मानसिक समस्यांचा सामना करावा लागेल. जर तुम्हाला शांत झोप हवी असेल आणि मानसिक तणाव दूर करायचा असेल तर झोपताना दिशा जाणून घ्या आणि त्यानुसारच तुमचा बेड किंवा झोपण्याची सोय करा. दुसरी गोष्ट, बेडरूममध्ये कोणत्या वस्तू ठेवू नये. वास्तू शास्त्रानुसार बेडरूममध्ये चुकूनही आरसा किंवा ड्रेसिंग टेबल ठेवू नका. जर तुम्हा इतर ठिकाणी सोय नसल्याने आरसा किंवा ड्रेसिंग टेबल बेडरूममध्ये ठेवावं लागत असेल तर आरशावर पडदा लावा. वापर झाल्यावर आरसा झाकून ठेवा. त्याचप्रमाणे अलीकडे अनेक जण बेडरूममध्ये देखील टीव्ही ठेवतात. मात्र वास्तू शास्त्रानुसार जर तुम्हाला तणावाचा सामना करावा लागत असेल तर बेडरूममध्ये टीव्ही ठेवू नका. तिसरी गोष्ट, घराच्या अंगणाची काळजी घ्या. घरासमोरील अंगण हे कधीही खराब अवस्थेत नसावं. अंगणामध्ये कचरा किंवा घरातील मोडक्या वस्तू ठेवू नयेत. वास्तू शास्त्रानुसार घरासमोरील अंगणात भंगार किंवा कचरा असेल तर घरातले लोक मानसिक दबावात राहतात. तसंच घरामध्ये बिघडलेल्या वस्तू आणि बंद किंवा खराब इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढून मानसिक तणाव वाढून कुटुंबात कलह निर्माण होतो. चौथी गोष्ट, घराचे दरवाजे कसे असावे.
वास्तुशास्त्रानुसार घराची दार एकमेकांसमोर नसावीत. वास्तुशास्त्रानुसार हा एक मोठा वास्तुदोष मानला जातो. यामुळे घरातील लोकांच्या आर्थिक समस्या वाढू लागतात आणि तणाव वाढू लागतो. पाचवी गोष्ट, वास्तुशास्त्रातील इतर महत्त्वाचे नियम काय आहेत? वास्तुशास्त्रानुसार घरातील भिंतीचा रंग गडद नसावा. याचा परिणाम मानसिक आरोग्यावर होतो आणि तणाव वाढू लागतो. यासाठी घराच्या भिंती फिक्या रंगाच्या असाव्यात. घरात कोणत्याही प्रकारचं हिंसक प्राण्याचं किंवा इतर हिंसक पेंटिंग किंवा फोटो नसावा. तसंच कोणत्याही देवदेवतांचं हिंसक रूपातील फोटो किंवा पेंटिंग घरात लावू नये, अन्यथा तणाव वाढू लागतो. वास्तुशास्त्रातील या नियमांचं पालन केल्याने तणाव कमी होण्यास मदत नक्की होईल. व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.